नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. असं म्हणतात ना की जे घडणार होतं तेच झालं, दुसरं काही घडलं नाही. आणि तो जो काही पेच आहे तो काही सुटला नाही. म्हणजे घडलं तेच, सुटला नाही पेच. हे पूर्णच्या पूर्ण आशाला असं शंभर टक्के इंडिया आघाडीच्या बाबतीत लागू पडतं. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होती. पहिल्या दिवसापासून हे सगळ्यांना माहीत होतं की यांच्याकडे तितकं संख्याबळ नाही. दोन याच्यातल्या गोष्टी होत्या. निकाल काय लागला, एन डी एचा उमेदवार सी पी राधाकृष्णन हे निवडून आले, ह्याच्यामध्ये काही वेगळी बातमी नाहीये. बातमी अशी आहे की पहिल्या दिवसापासून जेव्हा तुम्हाला माहीत होतं, तर म्हणून म्हणतो की दोन गोष्टी करता आल्या असत्या. नंबर एक, तुम्ही एकतर ही पूर्णपणे निवडणूक सोडून द्यायची, बिनविरोध होऊ द्यायची, त्यांच्याकडे बहुमत आहे या नावाखाली म्हणून, आणि तुम्हाला तुमच्याकडे किती मतं आहे ती सगळी एकत्र राहतील की नाही याचा विश्वास नाहीये. झाकली मूठ सव्वा लाखाची राहिली असते आणि तेव्हा त्यांनी असं म्हणा म्हणता आलं असतं की पोटनिवडणूक आहे एका अर्थाने, कारण की पूर्ण कालावधी नाही आहे उपराष्ट्रपतींचा. आधीच्या राष्ट्रपतींचा राजीनामा, उपराष्ट्रपतींचा राजीनामा आल्यामुळे ही निवडणूक आहे, त्याच्यामुळे आम्ही ही उप काय पोटनिवडणूक असल्यामुळे आम्ही उमेदवार उभा करणार नाही. सोपी गोष्ट होती. म्हणजे तसं तरी करता आलं असतं आणि पुन्हा अशी भूमिका घेता आली असती की बाकीचे महत्त्वाचे प्रश्न आहेत देशापुढे ते आहे, आपण त्याच्यावरती हे करूयात, आम्ही सत्ताधाऱ्यांशी सहकार्य करायला तयार आहोत. अतिशय चांगला मेसेज गेला असता. दुसरी गोष्ट अशी होती महत्त्वाची, समजा तुम्हाला निवडणूक लढवायची, तुम्ही विरोधक आहात. आता सगळ्यात मोठी संधी अशी होती की ह्या निमित्तानं तुम्ही असा एखादा उमेदवार द्यायचा, त्यांनी जर दक्षिणेतला ओबीसी उमेदवार दिला तर तुम्ही एखादा उत्तरेतला दलित उमेदवार का नाही दिला? त्या जेव्हा तुम्ही जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी आणि प्रत्येक जाती जाती जातीचं तुणतुणं तुम्ही स्वतःच वाजवत होते. राहुल गांधी किंवा काँग्रेसचे सगळे ते आणि त्यांचे प्रवक्ते वेगवेगळ्या चॅनल्सवर येऊन गेले कित्येक दिवस वारंवार जात जनगणना, जातीची हिस्सेदारी, आरक्षण या विषयावरती तुणतुणं वाजवत होते. राहुल गांधीनं तर उच्च पदस्थ अधिकाऱ्यांमध्ये दलित किती, ओबीसी किती, सवर्ण किती याचीच बोंब लावलेली होती, जेव्हा की या सगळ्यांच्या नेमणुका त्यांच्या काळात झालेल्या होत्या. उच्च पदस्थ आता जे सिनियरिटीला पोहोचलेले ते काही अकरा वर्षातले अपॉइंटमेंट नाही आहेत. मग तुम्हाला आता सगळ्यात चांगली संधी चालून आली होती की तुम्ही एक उमेदवार असा द्यायचा, उत्तरेतला द्यायचा, त्यांनी दक्षिणेतला दिला तर, त्याच्यानंतर त्यांनी जर ओबीसी दिला असेल तुम्ही दलित उमेदवार द्यायचा किंवा स्त्री उमेदवार, काय कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला असा एखादा वे किंवा वेगळा राजकीय पार्श्वभूमी नसलेलाच एखादा उमेदवार वेगळ्या पद्धतीनं निवडून तो एक इश्यू करता आला असता, म्हणजे चर्चा होऊ शकली असती. प्रत्यक्ष तर तुम्हाला पराभव येणारच आहे.
पण हे काहीच घडलं नाही. आता दोन राज्यांमध्ये निवडणुका आहेत. एक तर आत्ता ताबडतोब ज्या निवडणुका होत आहेत त्या बिहारमध्ये होऊ घातलेल्या आहेत, नंतर पश्चिम बंगालमध्ये आहेत, केरळमध्ये आहेत, तामिळनाडूमध्ये आहेत आणि महाराष्ट्रातल्या तोंडावर असलेल्या निवडणुका म्हणजे Mumbai महानगरपालिकेची जी महत्त्वाची निवडणूक आहे, तिचं एवढं प्रचंड बजेट आहे ते कित्येक छोट्या राज्यांचं पण नाही. मग हे डोळ्यापुढे ठेवून इथला कुठला तरी एखादा उमेदवार निवडता आला असताना तेलंगणातला उमेदवार सुदर्शन रेड्डी सारखे ज्याच्यावरती ठपका आहे दोन निकालांच्या बाबतीतला, भोपाळ गॅस गळतीचा निकाल असो त्या सगळ्या युनिट कारवाईचा, किंवा दुसरीकडचा म्हणजे निकाल नक्षलवादांच्या संदर्भातला सड सडवा जुलूम ह्या सगळ्या योजनेबाबत, मग अशा माणसाला तुम्ही निवडायचं कारणच काय होतं? आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर शेवटी जे राजकीय चातुर्य दाखवावं लागतं, म्हणजे तुम्हाला मी शेवटची घटना सांगतो. काल सकाळी जयराम रमेश यांचं ट्विट आहे की आमच्याबरोबर तीनशे पंधरा कसे एकूण सगळे आमचे खासदार आहेत, एकूण संख्या. अरे मग तीनशे मत तीनशे पंधरा मतं नाही पडली ना, पंधरा मतं कुठे गेली तुम्ही सांगा जे तुम्ही म्हणलेले. आता हे असं तर म्हणू शकत नाहीत की जी बाद झालेली मतं, कारण तिथं तुमचे पोलिंग एजंट बसलेले आहेत. इतकी उच्च पदस्थ अशी ती निवडणूक आहे, मतमोजणी त्या सगळ्या ह्याच्यामध्ये इतकं ते सगळं डोळे डोळ्यात तेल घालून सगळे बसलेले आहेत, तेव्हा तुम्ही अशी बोंब करू शकत नाही. म्हणून मी म्हणतो की म्हणजे कुठलाच उद्देश सफल झाला नाही. आणि अजून ह्याच्यावर कडी म्हणजे ज्याच्यावर आम्ही आधी व्हिडिओ केलेला आहे, राहुल गांधींसारखं अतिशय नालायक बेजबाबदार पप्पू नेतृत्व. कालपर्यंत तुम्ही भारतातच नाही आहात आणि त्या मतदानाच्या दिवशी सकाळी सकाळी तुम्ही उगवता. अरे तुम्ही आधी काहीतरी तुमच्या जसं ज्या पद्धतीने एन डी एने नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालच्या एन डी एने दोन दिवसाची कार्यशाळा घेतली, एक सुद्धा आपलं मत वाया कसं जाऊ नये, प्रत्येक माणूस ना माणूस आपलं तिथं हजर कसा राहायला पाहिजे, प्रत्येक राज्याचे जेवढे याच्यामधले मतदार आहेत, खासदार म्हणजे राज्यसभा आणि लोकसभेतले मिळून त्यांची प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी राहायची व्यवस्था केलेली, ते तिथून निघतील कसे, मतदान कसं होईल, वापस कसं जाईल. आणि मला वाटतं त्या संसदीय कार्यमंत्री प्रल्हाद जोशींच्या घरी नंतर सगळ्यांची मिळून ते काय गेट टुगेदर पण झालं, म्हणजे हे झाल्याच्या नंतर निकाल लागल्याच्या नंतर आनंदोत्सव. इतकं नियोजनबद्ध पद्धतीनं त्यांच्याकडं काम चालू आहे. मोदींचा जो फोटो व्हायरल झाला गाजतोय तो की ते सगळ्यात शेवटच्या बाकावर बसून आहेत त्या एन डी एच्या खासदारी, भाजपच्या म्हणत नाही मी, एन डी एच्या म्हणतोय. त्यांच्याकडं स्वतःचं बऱ्यापैकी संख्याबळ असताना सुद्धा भाजपनी ह्या गमजा केल्या नाहीत. एन डी ए म्हणून आपलं चित्र कसं उभं राहील हे दाखवलं आणि इकडे इंडिया आघाडीचं काहीच कळायला तर मार्ग नाही. मतदान करून त्या आपचे प्रवक्ते यांच्या नावानं लाता घालायला लागलेत, अबसेंट राहून बाकीचे वेगळ्याच पद्धतीनं वागायला लागलेत. उद्धव ठाकरे आणि शरद पवारवरती संशय आहे की त्यांनी सगळ्यांचे त्यांची मतं तिकडे गेलीच नाहीत. हे तुमच्या आघाडीतलं बोंब सांगतोय मी. म्हणजे त्याच्यामध्ये नवीन पटनायक विरोधक पक्षी होते, त्याच्यानंतर बी आर एसचे टी चंद्रशेखर राव होते, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे होते, त्याच्यानंतर ह्या ज्या पद्धत आम आदमी पक्ष म्हणजे केजरीवाल, विरोधी पक्षातले हे सगळे जे लोक होते किंवा आता बंगालमध्ये निवडणुका आहेत, ममता दिदींना म्हणजे विश्वासात घेऊन त्यांच्याकडे एवढी खासदार संख्या आहे, मग त्यांचा एखादा उमेदवार का नाही तुम्ही मुद्दाम ठरवला, जेणेकरून त्याच्यात एक आता पुढच्या निवडणुकीला त्याचा उपयोग व्हावा म्हणून. म्हणजे खरं तर आता किंवा तमिळनाडूमधूनच तुम्हाला उमेदवार शोधता आला असता. तमिळनाडूमध्ये निवडणुका आहेत, पश्चिम बंगालमध्ये निवडणुका आहेत, केरळमध्ये निवडणुका आहेत आणि म्हणलं ना महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या चार महत्त्वाच्या निवडणुका नजीकच्या काळामध्ये आहेत. मग या चार ठिकाणचा एखादा माणूस निवडून त्या निमित्ताने इकडं तर पराभव झाला असता, पण त्या ठिकाणी त्याचा काहीतरी फायदा होऊ शकला असता ना. म्हणजे तुम्हाला एकूण असं दिसेल की कुठल्याच पद्धतीचं नियोजन नाही. अतिशय म्हणजे बेजबाबदारपणे वाऱ्यावरती सोडल्यासारखं आहेत खासदार, जातील तिथं, करतील मतदान, दिलं तर दिलं, नाही दिलं तर नाही दिलं, पुन्हा आपण बोंब मारायला वे- वोट चोरी. केरळ काँग्रेसनी एक एक्सवरती पोस्ट केलेली आहे, फिल इन the blanks, आणि असं त्या पडद्याच्या आडून मोदी बाहेर येतो आणि खाली लिहिलं, मै that मै वोट रिकामी जागा हूं, मै वोट चोर हूं, म्हणजे असं ते सिद्ध करा. कुठं? उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी. आणि ढोंग कसे बघा की जेव्हा जगदीप धनखडचं खिल्ली उडवणारे त्यांची हेच होते आणि त्यांनी राजीनामा दिल्यानंतर ह्यांना त्यांच्याबद्दल भरते आलं. मी तर म्हणतो मग एवढं होतं तर त्या जगदीप धनखडला परत तुम्ही तुमचा उमेदवार म्हणून का नाही समोर आणलं? तुम्हाला त्याच्याबद्दल प्रेम होतं ना, द्यायचं, वेगळीच प्रथा पडली असती. त्यांनी राजीनामा दिला पण विरोधकांचा उमेदवार म्हणून परत ते निवडणुकीला उभे आहेत. करायचं असं मग तुम्हाला वाटत होतं म्हणून. त्यांची तब्येत कशी आहे, काय आहे, त्यांच्या अंतर्गत काय झालेलं आहे एन डी एमध्ये आणि जगदीप धनखडमध्ये, ह्याचा नाही मी विचार करत, ते बाजूला ठेवतो. हे म्हणत होते ना असं, यांना जगदीप धनखडबद्दल प्रेम आलेलं होतं ना. अडचण काय माहितीये का, हे सगळे विरोधक सकाळ दुपार संध्याकाळ बोलतात काय, करतात काय, दुसऱ्या दिवशी परत यांची काय भूमिका असते, यांच्याबरोबर कोण बसले तो उठून पुन्हा कुठं निघून जातो, यांचं यांनाच माहिती नाही. म्हणून म्हणलं मी की होणार होतं घडलं तेच, आणि इंडिया आघाडी पुढचा सुटला नाही पेच. त्याच्यावरची ही उसंत वाणी. चालणार कसे सुदर्शन चक्र, राधाकृष्ण वक्र होता दृष्टी. नवे ना मिळाले जुनेच पांगले, स्वप्न ते भंगले विरोधींचे. ठाण मांडूनिया बसे सेनापती, म्हणूनही स्थिती विजयाची. तिकडे चालते विदेशी गंमत, त्याचीच किंमत मोजा आता. जास्तीच्या मतांची एनडीएला साथ, सहजच मात इंडीवर. तीस मते वाया कुणाचे कर्तृत्व, महान नेतृत्व राहुलचे. कांत हाती काही नाहीच लागले, थकून भागले विरोधक, थकून भागले विरोधक. किमान तीस मतं जी पंधरा तुम्ही सांगितलेली पण तुम्हाला पडली नाहीत.
आणि पंधरा ती काय म्हणता येईल त्याला की ते आलेच नाहीत, चौदा मतं जवळपास काहीतरी. असे जवळपास तीस मतं आहेत की जी इंडिया आघाडीकडं येऊ शकली असती, म्हणजे तीनशे तीस झाले असते. पराभव झाला असता तो मुद्दा नाही चालला, पण संदेश काय गेला असता की इंडिया आघाडी एकत्र आहे, एकसंध आहे आणि एकसंध म्हणून त्या पद्धतीने ती निवडणुकीला समोर जाते, कारण की आत्ता ताजी म्हणजे बिहारमधली निवडणूक आहे. पण ही कुठलीच संधी इंडिया आघाडीनं घेतली नाही. परिणाम काय आहे सगळ्यांच्या समोर आहे. मी केलेले आधीचे व्हिडिओ तुम्ही तपासून पहा आणि तेव्हा खाली कॉमेंट करणारे बोंब मारत होते, तुम्हाला राहुल गांधी त्यांच्यावरती टीका केल्याशिवाय भागत नाही. आम्हाला जे दिसत होतं ते आम्ही मांडत होतो आणि त्याचा पुरावा प्रत्यक्ष या निकालातून समोर आलेला आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.